नागपूर शहरातून एक मोठी बातमी समोर येत आहे, जिथे अन्नधान्य तस्करीचा पर्दाफाश झाला आहे. अन्नधान्य विभागाने धडक कारवाई करत तब्बल 884 पोती धान्य जप्त केले आहे. या कारवाईमुळे रेशन धान्याची काळ्या बाजारात विक्री करणाऱ्या टोळ्यांना मोठा धक्का बसलाय.
नागपूरमध्ये अन्नधान्य तस्करीचा एक मोठा प्रकार उघडकीस आला आहे. याबाबत अन्नधान्य वितरण अधिकारी विनोद काळे यांनी माहिती दिली की त्यांना लाभार्थी, समाजसेवक आणि दुकानदारांकडून तक्रारी मिळत होत्या की काही तस्कर पैशांचे आमिष दाखवून लाभार्थ्यांकडून स्वस्त दरातील धान्य खरेदी करतात आणि नंतर ते मोठ्या प्रमाणात साठवून काळ्या बाजारात विकतात. या गंभीर तक्रारींची दखल घेत अन्नधान्य विभागाने तातडीने कारवाई करत शहरात 3 वेगवेगळ्या ठिकाणी छापे टाकले. मेडिकल झोनमध्ये या पथकाला 200 पोती धान्य जप्त करण्यात यश आलं. ताजबागमध्ये 127 पोती तर इतवारी झोनमध्ये 5 पोती धान्य सापडले. सर्वात मोठी कारवाई टेका झोनमध्ये झाली, जिथे तब्बल 552 पोती धान्य जप्त करण्यात आलं. या कार्यवाहीत परिमंडल अधिकारी वैभव खैरकर आणि टेका झोनचे अधिकारी शिल्पा दरेकर यांचा मोलाचा सहभाग होता. जप्त केलेले हे सर्व धान्य सध्या विभागाच्या गोडाऊनमध्ये सुरक्षित ठेवण्यात आले असून या प्रकरणाची सखोल चौकशी सुरू आहे.
अशा पद्धतीच्या तक्रारी रास्तभाव दुकानदारांकडून, लाभार्थ्यांकडून आणि काही समाज सेवकांकडून आमच्याकडपर्यंत प्राप्त झाल्या होत्या की धान्याची तस्करी होत आहे. तर लाभार्थ्यांना जे धान्य वितरित केले जाते रास्तभाव दुकानातून, हे तस्कर जे आहेत हे त्या लाभार्थ्यांना काही पैशाचं आमिष देऊन जास्त पैशाचं हे दाखवून हे धान्य त्यांच्याकडून खरेदी करून घेतात आणि असा एकत्रित मोठा साठा एकत्रित गोळा करून हे बाहेर कुठेतरी याची विक्री करतात, अशा सूचना आम्हाला प्राप्त झाल्या होत्या. त्या अनुषंगाने आम्ही 3 ठिकाणी छापे टाकलेले आहे. एक मेडिकल झोनमध्ये 200 पोते आम्ही हा साठा बडा ताजबाग या एरियात पकडलेला आहे. त्यानंतर इतवारी झोनच्या एरियामध्ये 127 पोते हे पाचपावली या भागामध्ये पकडण्यात आलेले आहेत. त्या परिमंडळ अधिकारी वैभव खैरकर यांनी ही कारवाई केली. त्यानंतर टेका झोनचा जो एरिया आहे त्यामध्ये 552 पोते हे टेका झोनच्या ज्या परिमंडळ अधिकारी आहेत शिल्पा दरेकर मॅडम यांच्या वतीने ती कारवाई करण्यात आली. अशा पद्धतीचं जे धान्य पकडलं गेलेलं आहे ते सध्या आमच्या गोडाऊनमध्ये जमा करण्यात आलेलं आहे आणि आम्ही या लाभार्थ्यांना तर त्याची कसून चौकशी सुरू आहे की हे धान्य त्यांच्याकडपर्यंत कोणाकडून पोहोचलेलं आहे. पण एकंदरीत ज्यावेळेस हा छापा टाकला गेला त्यावेळेस तिथे जे दस्तावेज सापडले त्याच्या पाहणीवरून असं लक्षात येतं की ई रिक्षाचे नंबर्स तिथे दिसले, ई रिक्षाकडून किती धान्य त्यांनी गोळा केलं हे त्याच्यातून आकडे दिसून आले आणि असे 25-30 ई रिक्षाचे नंबर त्या ठिकाणी आम्हाला तिथे एका कागदावर मिळाले. तर अशा पद्धतीने लाभार्थ्यांना, नागपूर शहरातल्या पात्र लाभार्थ्यांना माझी विनंती आहे की तुम्हाला शासनाच्या वतीने फोर्टिफाईड राईस मिक्स करून तांदूळ तुमच्यापर्यंत पुरवला जातो, ज्याच्यामुळे कुपोषण वगैरे ह्या सगळ्या बाबी ज्या आहेत शरीरातल्या जे दोष आहेत ते दूर होतात. 12 प्रकारचे व्हिटॅमिन्स त्यामध्ये आहेत फोलिक ॲसिड आहे, झिनिक आहे, व्हिटॅमिन 12 आहे, व्हिटॅमिन ए आहे, व्हिटॅमिन D2 आहे, अशा पद्धती आयरन सुद्धा आहे. अशा पद्धतीचे सगळे व्हिटॅमिन्स त्या तांदूळामध्ये मिक्स करून तो तांदूळ तुमच्यापर्यंत शासनाच्या वतीने पुरवला जात आहे. तर माझी विनंती आहे सगळं पात्र लाभार्थ्यांना की तो तांदूळ तुम्ही कुठल्याही परिस्थितीत विकू नये किंवा त्याचा कोणालाही किती आमिष दिलं तरी तुम्हाला तो विकू नये. तो तुम्हाला तुमच्या रोजच्या आहारात घ्यायचा आहे. त्याच्यामुळे तुमचं आरोग्य सुधारेल, पोरांचं आरोग्य सुधारेल. हा जो उपक्रम आहे हा केंद्र शासनाचा उपक्रम आहे. त्याच्यामुळे कोणीही लाभार्थ्यांनी ते धान्य विकू नये अशी मी सगळ्या पात्र लाभार्थ्यांना माझी विनंती राहील.
या कारवाईमुळे स्वस्त धान्याच्या गैरवापरावर अंकुश लावण्याकरिता प्रशासनाने कंबर कसली असल्याचे स्पष्ट झाले आहे. लाभार्थ्यांनी देखील आपल्या हक्काच्या धान्याची विक्री न करता त्याचा उपयोग आपल्या कुटुंबांच्या आरोग्यासाठी करावा असे आवाहन प्रशासनाने केले आहे.